संयुक्त कृती समितीचा हमारी मांगे और हमारी मांगे देत कसं नाही.
सर्वांना सर्व प्रकारे सर्व परिस्थितीमध्ये दिलं जातं, मात्र ST कामगारांना देण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस मात्र वेळ काढून येण्याची जी भूमिका आहे सरकारची.
संयुक्त कृती समितीचा हमारी मांगे और हमारी मांगे देत कसं नाही. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा हक्काचे पैसे, अरे हक्काचे पैसे अरे देत कसे नाही. भारतीय संविधानाचा, अरे संयुक्त कृती समितीचा, अरे हम सब, अरे हम सब.
कामगार आणि राज्य सरकार यांच्यामध्ये जे रखडलेले देणे आहे त्या संदर्भामध्ये मुंबई सेंट्रल या ठिकाणी पूर्णपणे आपण नोटीस दिलेली आहे.
आवाज नहीं मिला.
आपलं आजपासून निदर्शने आणि धरणे आंदोलन सुरू होत आहे. राज्यभर कामगारांचा जो असंतोष आहे, दिवाळी सण येऊ घातलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ST कामगार मात्र उपेक्षित आहे. सर्वांना सर्व प्रकारे सर्व परिस्थितीमध्ये दिलं जातं, मात्र ST कामगारांना देण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस मात्र वेळ काढून येण्याची जी भूमिका आहे सरकारची, त्या वेळ काढूपणाच्या धोरणामुळे, त्या भूमिकेमुळे आज संपूर्ण राज्यभर ST कामगार सर्व संघटना, श्रमिक संघटना एकत्रित येऊन आज आमच्या पदरामध्ये आमचं जे हक्काचं आहे, नवीन काही ST कामगार मागत नाही, जे हक्काचं आणि रखडलेलं आहे. गेली दोन हजार सोळा पासून दोन हजार एकवीस पर्यंत एक टक्का जो वेतनवाढीचा दर आहे तो आजही तसाच आहे, त्याच्या प्रकारचा फरक काढलेला नाहीये किंवा त्याला लागू केलेला नाहीये. आणि म्हणून आमची मागणी आहे की एक टक्क्याची वार्षिक वेतनवाढ आहे ती तात्काळ त्याचा जो फरक आहे त्या फरकासह अदा करावी, ही आमची मागणी आहे. दोन टक्क्याचा राज्य सरकारला जो महागाई भत्ता दिलेला आहे अद्याप हा ST कामगारांना प्राप्त झालेला नाही, तोही राज्य सरकारप्रमाणे आमचा महागाई भत्ता करण्यात यावा. त्याचबरोबर शिंदे सरकारांनी जे आम्हाला हप्ते पाडून दिले, हप्ते पाडल्यानंतर साडेसहा हजाराची भरघोस वाढ केली, सर्व कामगार खुश झाला, आनंदित झाला आणि पाच हप्ते दिल्यानंतर पुन्हा ते हप्ते त्याच ठिकाणी थांबवण्यात आले. आज तागायत ते हप्ते सुद्धा आपल्याला भेटलेले नाहीयेत. आमची विनंती राहील की ते जे रखडलेले हप्ते आहेत ते प्रत्येक कर्मचाऱ्यांचा या सणापासून त्यांचे हप्त्यासह रक्कम देऊन कामगारांना त्या ठिकाणी संतोष देण्यात यावा. कारण कामगार हा पूर्णपणे उद्विग्न आहे, असंतोष आहे आणि म्हणून कामगारांमधला असंतोष दूर करायचा असेल तर जी जी देणी रखडलेली आहे ते देणी या ठिकाणी तात्काळ अदा करावी अशी आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत. आज तेरा तारखेला द्वारसभेच्या माध्यमातून आम्ही सर्व श्रमिक संघटना एकत्रित येऊन आपल्याला निदर्शनास आणतो किंवा आम्ही सांगू इच्छितो की जो घरभाडे भत्ता आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा जे काही दहा वीस तीस टक्के आम्हाला द्यायला पाहिजे ते अजून दिलेले नाही आहेत. त्याचबरोबर आमचे जे स्थानिक पूरक भत्ते आहेत ते सुद्धा तसेच पडलेले आहेत. आणि म्हणून आम्ही विनंती करतो की आमचे जे जे देणे आहेत, जरी तो आकडा मोठा असेल परंतु ते आम्हाला कधीही आत्तापर्यंत तरी महामंडळाने एक रकमी दिलेला नाही आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने मागे हप्ते पाडलेले आहेत त्याच पद्धतीने सर्व जे काही आमचे रखडलेले देणे आहेत, महागाई भत्ता असेल, वार्षिक वेतनवाढ एक टक्का असेल, घरभाडे भत्ता असेल, या सर्वांच्या बाबतीमध्ये आम्ही विनंती करतो की या सणासुदीला जर का आमचं जे हक्काचं आहे ते हक्काचं जर मिळत नसेल तर कामगारांनी मागायचं कुठं, जायचं कुठं आणि कोणाकडे त्याचं ही आमची व्यथा मांडायची. आणि म्हणून आज आम्ही ह्या मुख्य गेटवर सर्व श्रमिक संघटना एकत्रित येऊन आमचे जे गाराणे आहेत, आमचे जे व्यथा आहेत ते आम्ही मांडत आहोत. आणि सरकारांनी आजच उपमुख्यमंत्री माननीय आदरणीय शिंदे साहेब यांच्याबरोबर संयुक्त कृती समितीची श्रमिक संघटनेची बैठक बोलावलेली आहे. आमची हीच इच्छा असेल की त्या ठिकाणी हा जो कामगारांचा पसरलेला असंतोष आहे, धुमसत आहे, हा असंतोष दूर करावा आणि ज्या ज्या मागण्या आमच्या रास्त आहेत, ज्या हक्काच्या आहेत, ज्या प्रशासन लेवलला मान्य केलेल्या आहेत, त्या मान्य केलेल्याच मागण्या सरकार दरबारी त्याचं आर्थिक जे काही देयक आहेत ती परिपूर्तता करावी आणि कामगारांच्या हातामध्ये जे मिळालं पाहिजे. कारण सगळीकडे बोनस भेटत आहे, आम्ही बोनस सुद्धा मागितलेला नाहीये. कारण आम्हाला जे काही हक्काचं आहे, तुमचं सानुग्रह अनुदान आहे, ते जरी दिलं तरी कामगार खुश होतो. परंतु जे आमचे रखडलेली देणी आहेत दोन हजार सोळा पासून रखडलेली आहेत आणि त्याचा जर फरक काढला तर तो अगदी चार साडेचार हजार कोटीपर्यंत जातो. लक्षात घ्या, हा जो कामगार आहे, पिचलेला कामगार, ह्या कामगारांची जर आर्थिक देणी रखडत रखडत चार चार पाच पाच हजार कोटीपर्यंत जात असेल तर त्या कामगारांची किती दयनीय अवस्था आहे. तो कर्जबाजारी होत चाललेला आहे, दैनंदिन गरजा त्याच्या भागत नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये असंतुष्ट मानसिकतेतला कामगार कधीही कसल्या प्रकारचं काम करण्यासाठी त्याची मानसिकता अनुकूल होत नाही. आणि म्हणून कामगारांची जो असंतोष आर्थिक देण्याच्या बाबतीत आहे तो असंतोष दूर करावा असं मी ह्या आजच्या द्वारसभेच्या माध्यमातून प्रशासनाला, राज्य सरकारला आणि संबंधितांना आवाहन करत आहोत. जर का ह्या मागण्यांची परिपूर्तता, न्याय परिपूर्तता झाली नाही तर याचं परिवर्ष पर्यवसन कामगारांचं असंतोषामध्ये होत असतं आणि त्याचा फटका हा पूर्ण कामगारांच्या बरोबर सर्व जे काय राज्यातील जनता आहे या जनतेला सुद्धा त्याचे फटके बसत असतात. आमची इच्छा आहे की कोणालाही फटका बसू नये, सर्वांचा आनंद सर्वांना मिळावा आणि ST कामगारांचं जे रास्त आणि जे न्याय देणं आहे ते देणं सुद्धा राज्य सरकारने सकारात्मक लक्ष घालून त्याचं पूर्तता करावी असं मी आवाहन करत आहे आणि या ठिकाणी मी थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वारला सर्व संघटनेचे संयुक्त कृती समितीचे आदेश पाळून आपण आपण आपला वेळ न्याय हक्काच्या मागणीसाठी आपण सर्व महिला भगिनीसह आपण या ठिकाणी उभे राहिलात, त्याबद्दल संयुक्त कृती समिती स्थानिकच्या वतीने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
बंधूंनो, आपण या ठिकाणी आपण जे मागण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत, ही मागणी आपली न्यायिक आणि संविधानिक आहे आणि ही काय नवीन नाही, ही आपली फार जुनी उधारी आहे. जसं भावना आता आपल्याला सांगितलं की महागाई भत्त्याचा फरक आहे, घर भाडे आहे, त्याच्यानंतर वार्षिक वेतनवाढ आहे. ही भारतामध्ये शासकीय निमशासकीय संस्था सर्व संस्थेमध्ये आणि सरकारी कर्मचाऱ्यांना वेळोवेळी दिला जातो, परंतु भारतामध्ये एकमेव राज्य परिवहन महामंडळ आहे की त्यांना दहा दहा वर्ष यातला फरक दिला जात नाही, विचारात घेतला जात नाही. परंतु मागील काळामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आपली कळकळ जाणीव त्यांनी समजून घेतली आणि आपल्याला भरपूर काय देण्याचा प्रयत्न केला. त्याच अनुषंगाने आज सुद्धा सर्व कृती संयुक्त समितीला मध्यवर्ती आपल्या सह्याद्री बंगल्यावर आज एक वाजता मीटिंगचं आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल शासन प्रशासनाचे पण आम्ही संयुक्त कृती समितीच्या वतीने आभार आणि स्वागत करतो आणि आम्हाला आज नक्कीच काही ना काही ते आपल्याला हक्काचं देणार आहेत अशी आशा अपेक्षा बाळगतो. आणि आज आपण सर्व या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करत आहात, आपला रोष व्यक्त करत आहात, शांततेच्या पद्धतीने आपण आपल्या मागण्या मांडत आहोत. याकरिता आपण मी सर्वांचं स्वागत आभार मानतो आणि दोन शब्द बोलून मी माझे वंदे अरे भारत माता की, भारतीय संविधानाचा, अरे आम्हाला आमचा फरक अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही, संयुक्त कृती समितीचा, कामगार एकजुटीचा, अरे संयुक्त कृती समितीचा, कामगार एकजुटीचा, अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही, कामगार संघटनेचा, अरे संयुक्त कृती समितीचा, अरे हम सब, अरे हम सब, भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.